नंबर आहे ते मंदिर आपला मस्त मंडप आणलं बघा समोर, चक्रेश्वर तलाव, यातमध्ये मंदिर आहे. मंडळी आज समोर चक्रेश्वर महादेव मंदिर हा समोरचा आपला. आज इथे महाशिवरात्री चालू आहे बघा, उत्सव झाला, मोठा उत्सव असणार इथे. आणि बरोबर समोर त्यांच्या हा तलाव आहे, चक्रेश्वर तलाव. हा चक्रेश्वर तलाव त्यांच्या नावानेच पडला आहे.
ही मस्त अशी आपली खीर शिजलेली आहे, खूप छान असा सुगंध येतोय. आता ही काजूची भाजी शिजवून घेते, ही बघा. बनवणार आहे पापड बाईट्स, त्यासाठी मी इथे ते बटाटा पूर्ण स्मॅश करून घेतला आहे. इकडे मी चटणी, मीठ, हळद, गरम मसाला आणि मीठ घेतलेला आहे.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ आणि तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ॲक्च्युली मंदिरात जातो आहे, आमच्या इथेच आहे चक्रेश्वर मंदिर, शिव मंदिर आहे. पौराणिक आहे, म्हणजे ग्रामस्थांचा इथे जे ग्रामस्थ लोक आहेत, जे गावचे लोक, त्यांचा मंदिर आहे. म्हणजे प्रॉपर बोलतात ना की ग्रामदेवता, असा एकदम प्रॉपर गावसारखं मंदिर आहे तो. छान आहे मंदिर, मी जाऊन आलो. तर आज जातो आहे सकाळी सकाळी मॉर्निंगलाच निघतो आहे, तर गर्दी असणार कारण की आज महाशिवरात्री आहे. तर बघूया आपल्याला दर्शन किती वेळात मिळतं आहे आणि आपल्याला काय शूट करायला मिळतं आहे ते दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला. महाशिवरात्री कशी काय ते करतात ते. तर चला निघूया, मी पण निघतो आहे आता. जस्ट सकाळचे आत्ता 8 वाजलेत, तर मी निघतो आहे आता. चला बघूया. मंडळाची गर्दी बघा केवढी आहे, लाईन किती बघा, पुढं एकदम तिकडे गेले. बाप रे बाप, एकदम पलीकडे नंबर गेले, एकदम पलीकडे गेले लाईन, सगळे लागलेत नंबर. आहे तर मंदिर आपला मस्त मंडप आणलं बघा समोर, चक्रेश्वर तलाव, यातमध्ये मंदिर आहे. समोर लाईन लागले तशी. बाप रे बाप, चप्पल बघा एवढी काढल्या सगळ्यांनी इथे आजूबाजूला, सगळी भली मोठी लाईन आतमध्ये बघा, म्हणजे लाईन बघा केवढ्या. हां, क्राऊड केवढा आहे बघा. एक मिनिट, आज मंदिराची लाईन मंडळी.
लाईन बघा, ते कार्यक्रम आहे हे आपलं मंदिर समोर दिसतंय ते मस्त मंडप बांधलं आहे बघा. हे सगळे गोष्टी लागल्या तिकडे. हे इथून एंट्री असते समोरून. आता ते पॅक केलं आहे. इथे संध्याकाळी कार्यक्रम असणार इथे मंदिरामध्ये. आपण बाहेरून शूट करून बघूया कसं काय काय बघायला मिळते. हा स्टेज आहे समोर आपला इथलं, हे आपलं चक्रेश्वर मंदिर समोर तिकडे लाईन लागले. हे मंदिराच्या बाहेरचा परिसर बघा, खूप छान वाटतं एकदम शांत. हे मस्त झाडं आहेत, मोठे मोठे झाडं आहेत तिकडे बघा. हा मंदिराचा पूर्ण परिसर आहे, मस्त वाटतं एकदम. हे गर्दी बघा मंदिरात मग केवढी आहे. आपलं चक्रेश्वर मंदिर. आज भाविकांची गर्दी बघा केवढी आहे ते मंदिरामध्ये. मंदिरामध्ये आलो आता. हे बघा समोर आपलं मंदिर आहे समोर तिथे. पौराणिक काही गोष्टी आहेत हे बघा समोर. ते बघा पौराणिक गोष्टी आहेत समोर. त्यातून दगडात कोरलेल्याच गोष्टी हे बघा समोर दिसतात तुम्हाला. इथे देणगे वगैरे आहे समोर बघा, इथे देणगे देऊ शकता. हे बाहेर महाप्रसाद सुद्धा आहे समोर. आपलं हनुमंताचं मंदिर आहे समोर आहे बघा. हे बजरंगबलीचं मंदिर आहे समोर.
हो, श्रीरामाचं मंदिर आहे बघा, मोरेश्वर बुवांचे मालकीचे राम मंदिर हे समोर. हे आपले रामाचं मंदिर, प्रभू श्रीराम मंदिर. म्हणजे हा पूर्ण लाकडी काम आहे, पूर्ण लाकडामध्येच बनलेलं मंदिर आहे बघा. हे पूर्ण कारिंगवर पण लाकडामध्येच आहे हे समोर. म्हणजे हा काम पूर्ण लाकडामध्येच आहे. हा मंदिर मस्त वाटते, म्हणजे प्रॉपर बोलतात नाही की गावचा फील होते. अगरबत्ती लागल्या समोर. इथे बघा बुक लागलेत बघा. मंडळी, हा समोर चक्रेश्वर महादेव मंदिर, हा समोरचा आपला. आज इथे महाशिवरात्री चालू आहे बघा, उत्सव झाला, मोठा उत्सव असणार इथे. आणि बरोबर समोर त्यांच्या हा तलाव आहे, चक्रेश्वर तलाव. हा चक्रेश्वर तलाव त्यांच्या नावानेच पडला आहे. हा मोठा तलाव आहे इथे समोर बघा.
चला मंडळी, आपलं दर्शन झालं आहे. गर्दी खूप होती, त्यामुळं आतमध्ये दर्शन करताना काय आपल्याला शूट करता आलं नाही. आज महाशिवरात्री असल्यामुळं गर्दी खूप जास्त आहे आणि सिक्युरिटी पण टाईट आहे, त्यामुळं एवढं आपण शूट करू शकत नव्हतो. तर बाहेरून थोडं आपण थोडी रिक्वेस्ट करून थोडी शूट केलं आहे. इथे मस्त आहे बघा, एक स्मारक बांधलं आहे समोर बघा. हा परिसर खूप भारी आहे मंडळी, चक्रेश्वर तलाव. इथे फिरायला वगैरे, वॉकिंगला वगैरे, जॉगिंगसाठी खूप क्राऊड येतो, सकाळ संध्याकाळ असतो. आणि गणपती विसर्जनसुद्धा इथे होतो. इथे खूप सारे कार्यक्रमसुद्धा होतात आतमध्ये. हां चला आता घरी जातो आहे. घरी काही आज स्पेशल पदार्थ बनवायचे आहेत महाशिवरात्रीसाठी, तर अन्वी घरी तयारी करते, तर आम्ही निघतो आता घरी जायला.
म्हणजे आपण ती गोडी डाळ बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे हे तुरीची डाळ घेतली आहे. त्यात थोडीशी हळद, जिरा आणि थोडंसं तेल आणि थोडंसं हिंग आणि हे आपण एक कड काढून त्याला ढाकण लावून घेऊ, जेणेकरून ते डाळ बाहेर नको यायला. मंडळी, इकडे आपण आता खीर बनवून घेऊया. त्यात तूप टाकूया आधी. तूप चांगलं गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण हे आता ड्रायफ्रूट रोस्ट करून घेऊया. ड्रायफ्रूट चांगले आपण तेलामध्ये भाजून घेऊया. ड्रायफ्रूट भाजून झाले तर आपण काढून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये ही शेव भाजून घेऊया.
बघू शकताय तुम्ही, शेव अशी मस्त भाजलेली आहे तेलामध्ये. त्याच्यामध्ये आपण आता हे गरम दूध टाकून घेऊया. आणि खीरला एक चांगला असं एक कड काढून घेऊया. त्याला चांगली अशी उकळी आलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण आता ही इलायची पावडर आणि थोडंसं केसर टाकून घेऊया. आणि ही रोस्ट केलेले ड्रायफ्रूट्स पण टाकून घेऊया. चवीनुसार साखर टाकूया आणि त्याला मंद आचेवर शिजू देऊया. मी ही खीर थोडीशी पातळच करणार आहे अशी. मंडळी, मस्त अशी आपली खीर शिजलेली आहे. खूप छान असा सुगंध येतोय आणि आपण आता हे गॅस बंद करून घेऊया. मंडळी, डाळीसाठी आपण इथे आता असं हे वाटण करून घेऊया. त्यासाठी थोडीशी लसूण, जिरं, कांदा, कोथिंबीर आणि खोबरं घेतलेले आहे. आपण ते थोडंसं पाणी टाकून वाटून घेऊया. मंडळी, इथे आपण आता डाळ फोडणीला टाकून घेऊया. इथे हे आपलं हे असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आपण आता फोडणी देऊया. त्यासाठी मी इकडे आता तेल टाकलेलं आहे. त्या तेलामध्ये कढीपत्ता, लसूण, मिरची, मोहरी, राई, जिरं टाकून घेऊया. आधी मी त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं टाकते, थोडीशी मोहरी आणि कढीपत्ता, लसूण आणि मिरची. त्याच्यामध्ये आपण आता हे वाटण टाकून घेऊया. ते चांगलं असं तेलामध्ये परतून घेऊया.
त्याच्यामध्ये आपण आता हे थोडंसं टमाटर टाकून घेऊया. दोन्ही हे मस्त असं शिजवून घेऊया. मग थोडासा हा मसाला कच्चा आहे तर तेलामध्ये थोडंसं शिजवून घेऊया आपण. हे वाटण चांगलं असं शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी आपण आता हिंग आणि हळद टाकून परतून घेऊया. ह्यात थोडंसं आपण हिंग आणि हळद टाकून परतून घेतोय आणि त्याच्यामध्ये ही डाळ आपण मगाशी उकडलेली ती टाकून घेऊया. इकडे मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलंय. मगाशी जे आपण मसाला वाटला ना ते भांडं धुवून घेतलंय आणि हे गरम पाणी ह्याच्यामध्ये हे ॲड करून घेऊया. ही आपली ही गोडी डाळ तयार झालेली आहे. आता आपण ह्याला कड काढून त्याच्यावर कोथिंबीर टाकू. आता आपण ह्याला कड काढूया. कड आलेला आहे. आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि आता कोथिंबीर टाकून घेऊया. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि एक कड काढून गॅस बंद करून घेऊया. मंडळी, मी इकडे आता ही काजूची भाजी शिजवून घेते. हे बघा, हे आहेत ओले काजू आपल्या गावचे, कोकणातले. सुरुवात झालेली आहे काजूची.
आपण आज बनवणार आहे पापड बाईट्स. त्यासाठी मी इथे हे बटाटा पूर्ण स्नॅच करून घेतला आहे. इकडे मी चटणी, मीठ, हळद, गरम मसाला आणि मीठ घेतलेलं आहे.
मॅच इंडियाची मॅच आहे, पाकिस्तानची मॅच आहे.
आणि इकडे मी शिमला मिरची, गाजर आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घेऊया.
म्हणजे पापडला इथं लावून घेतोय. हे जे मटेरियल आम्ही बनवलं ते आजचं स्पेशल आहे, स्पेशल आजची डिश आहे. हा त्याच्यावरती अजून एक पापड. आता हा तिसरा पापड त्याच्यावरती आपण ठेवूया. असे स्टेप बाय स्टेप आपण 3 पापड ठेवलेत. हा स्टेप बाय स्टेप आपण असे असे 4 पापड ठेवतोय. 3 थर असे मटेरियलचे आहेत मधून. आता ह्याच्यावरती हा चौथा पापड ठेवतोय आपण. हे असं थर वाईज थर लावले आपण असे. हे पाणी गरम ठेवलं आपण, हे बघा. आणि त्याच्यामध्ये जरा वाफवून घेतो आपण. 5-6 मिनटं आपण जरा वाफवून घेऊ याच्यावरती. हे बघा, मस्तपैकी वाफवलं त्याला. कट करून घेऊया.
नाही होता.
कितना गॅस मटेरियल.
म्हणजे आपण असं रोल करून घेतो आहे. हे आपलं ॲडिशन आहे, म्हणजे वेगळी काहीतरी ट्राय करतो आहे मी याच्यामध्ये. असे बघा, हे आपण करून ठेवतो, असे रोल करून घेतले ते बघा. आता फ्राय करून घेतो आहे. हे बघा, मस्त असे झाले एकदम भारी वाटतात, काहीतरी नवीन आहे.
प्लेट झाली, प्लेट देऊ मी?
मंडळी, इंडिया पाकिस्तान मॅच चालू आहे आणि मी जेवायला बसलो आहे. हे बघा, आजचा स्पेशल पंचपक्वान. आज अन्नीने पूर्ण रेसिपी बनवले. आज mahashivaratri special. तर आपण जेवण घेतो आहे आता. हे पापड बाईट्स आहेत आणि एक काजूची भाजी आहे, डाळ आहे, खीर आहे, पापड आहे आणि भात आहे. मंडळी, जेवण मस्त आलं एकदम. आजचा मेनू एकदम भारी आहे, पंचपक्वान आहे, mahashivaratri special. तर जेवण घेतो आम्ही आता. या मंडळी जेवायला या. आणि व्हिडिओसुद्धा तुर्तास थांबवतो इथेच. मॅच चालू आहे इंडिया पाकिस्तान, मॅच पण बघतोय. तर चला भेटूया पुढे छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye.
Bye bye.